Hello, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर कशा आहात सर्वजणी? तर चला, माझे कपडे वाळलेले आहेत, तर म्हटलं घड्या घालून घेऊया. बाहेर ऊन पण भरपूर पडलेलं आहे. काय होतंय ना, एकाच दिवशी असा भरपूर पाऊस येतो की एकेका दिवशी खूपच ऊन पडतंय, तर एका एका दिवशी पाऊसही नसतो आणि ऊनही नसतं. तर असं वातावरण होत चाललेलं आहे आणि हे वातावरण शेतकऱ्याच्या जीवनावर परिणाम करतं. बघा, तुम्हाला माहीतच आहे का, तर पावसाची लांबण पडली तरी पण धनाला धनावर परिणाम होतो, जास्त झाला तरी त्याच्यावर परिणाम होतो, तसेच माणसाच्याही आरोग्यावर सुद्धा याचा परिणाम होतो. एकदम कडाक्याचे घरामध्ये पाच मिनिट जर फॅन वगैरे वगैरे बंद ठेवला ना तर खूप गरमी होते, एवढं ऊन बाहेर पडलेलं आहे. आता पावसाळा चालू झाल्यावर एवढं ऊन नाही पडायला पाहिजे, पण आता काय, निसर्ग जसा ठेवेल तसं आपल्याला राहावं लागतं नाही का. तर चला, आज आपण काय करणार आहोत करणार आहोत म्हणजे केलेला आहे मी सकाळी मुलांना भिजवलेल्या मुगाचा डब्बा बनवून दिलेला आहे. भिजवलेल्या मुगाचा म्हणजे स्पेशल असे मुग वगैरे परतून वगैरे नाही दिलेली, मुग मुगाची सातळ पण केलेली आहे. आणि त्याच्यापासून जे आपण थालीपीठ म्हणतो, धिरडे म्हणतो किंवा गव्हाच्या पिठापासून त्याच्या जसं आपण तिखट मीठ वगैरे टाकून चपात्या वगैरे बनवतो ना, त्या टाईपचे केलेले आहे. थोडंसं मिक्स पीठ, बेसन पीठसुद्धा मिक्स केलेलं आहे आणि गव्हाचं पीठ पण मिक्स केलेलं आहे. तर ते कसे बनवलेले आहेत तुम्हाला दाखवते थोडेसे. तर आधी सर्व कपड्याच्या घड्या घालून घेते. घरामध्ये काय होतं ना, कॅमेरा चालू ठेवला ना भरपूर अंधार पडतो बघा, त्यामुळे एवढी क्लॅरिटी दिसत नाही आणि मग ते उगाच काहीतरी दिसतं, व्यवस्थित न दिसल्यावर मग बरोबर नाही वाटत. त्यासाठी मग स्वयंपाक वगैरे करताना मी मधला व्हिडिओ तेवढा चालू नसते ठेवत.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी काय केलेलं आहे, मुगं जे आहेत ते संध्याकाळी भिजू घातलेले आहेत, छान भिजलेले आहेत मुगं, फक्त मोड वगैरे जे आहेत ते आलेले नाही आहेत. तर म्हटलं चला, मोड आलेले कडधान्य तर खातात मुलं, असं नाही की सगळेच जण असं कडधान्य खायला कंटाळा करतात, असं नाहीत करत कोणी, पण नेहमी नेहमी तेच द्यायचं म्हणल्यावर कंटाळवाणी करतात मुलं. मी म्हटलं चला आज त्यांना थोडंसं थालीपीठ टाईप आपण गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ मिक्स करून आपण त्यांना थोडंसं वेगळा डब्बा बनवून देऊया. मग त्यासाठी मी काय केलं, एक दह्याचं पाकीट आणलं. म्हटलं म्हणजे भाजीचंसुद्धा टेन्शन जातं नसता, मग भाजी काय करायची रोज भा भाजी पोळी द्यायची म्हणलं की भाजीचं अगोदर टेन्शन राहतं. तर म्हटलं चला थालीपीठ पण थोडंसं पौष्टिकसुद्धा होईल आणि दहीसुद्धा पौष्टिक आहे. तर चला म्हटलं एका वेळेला का होईना मुलं खातील. तर मुलांनी आवडीनं खाल्लेलं आहे, घरीसुद्धा खाल्लं. आणि एक जणीने टमाटर सॉससोबत घेतलेलं आहे आणि एक जणीने दही घेतलेलं आहे सोबत. तर मी काय केलेलं आहे, जे भिजवलेले मुगं होते ना ते मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत. सोबतच काय केलेलं आहे, टमाटर आणि कोथिंबीर घेतलेले आहे. एक छोटं टमाटर घेतलेलं आहे, खूप मोठं पण नाही घेतलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि टमाटरसुद्धा मी काय केलेलं आहे, चिरल्याच्या नंतर मिक्सरलाच ग्राइंड करून घेतलेलं आहे. का तर आपण कितीही छोट्या फोडी केल्या ना तरी पण मग ते आपण लाटते वेळेस किंवा ज्यावेळेस आपण थाप थापटून करतो ना त्यावेळेस मग त्या वर डोकावतात, मग ते मोडतं आपल्याकडून. जे पण आपण थालीपीठ बनवू किंवा चपाती बनवू त्याची, तर ती मोडून जाते. तर त्यासाठी मी मिक्सरला बारीक केलेलं आहे, खूप छान झालेलं आहे आणि सर्व मिक्स पण होतं. थोडासा कांदासुद्धा टाकलेला आहे, थोडंसं बेसन, दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, थोडासा कांदा घातलेला आहे आणि बाकी जे मिश्रण आहे ते मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. हे सर्व जे आहे याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे आपल्याला. ओवा आणि जिरे, लसूण तुम्ही थोडंसं मिक्सरला ग्राइंड करा किंवा वाटून टाकलं तरीही चालेल, पण मी फक्त थोडासा ओवाच घातलेला आहे, त्यासाठी मी तसाच टाकलेला आहे. सर्व साहित्य मिक्स करून झालं की जसे आपण कणिक मळून घेतो त्या पद्धतीने आपल्याला ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. तुम्हाला असेल वेळ तर थोड्या वेळ तुम्ही हिला भिजवून ठेवा, भिजत ठेवा, नसेल तर लगेच करायला चालू केलं तरीही चालतंय. मी लगेच चालू केलेलं आहे, म्हणजे कणिक मळून झाली की एक पाच मिनिटातच मी करायला घेतलेले आहेत.
तर झालेली आहे इथं माझी कणिक वगैरे मी मळून घेतलेली आहे, मळून झालेली आहे कणिक. थोडंसं मी लाखाची डाळ म्हणतो ना त्याचं बेसन पीठ घेतलेलं आहे. गावाकडे आम्ही बेसन पीठ जे वापरतो ना ते लाखाच्या डाळीचं वापरतो बघा. त्याला खूप मस्त चिकनाई असते आणि त्यानं ॲसिडिटी वगैरे होत नाही बघा. जसं बेसन पीठ आपण यूज करतो ना ते खाल्ल्याच्या नंतर थोडं ज्याला पण जास्त ॲसिडि ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे ना त्याला ॲसिडिटी होते. तर ह्या बेसन पिठाचं बेसन ज्यावेळेस आपण करतो ना किंवा रोजच्या वापरामध्ये सुद्धा कशालाही ज्याला लागेल त्याला आपण घेतो ना तर ह्याने ॲसिडिटी वगैरे होत नाही. तसेच आपण ज्यावेळेस पॉलिसाची डाळ जी म्हणतो ना आपण, जी विकतची डाळ असते, तुरीची असो मुगाची असो, त्या डाळीनंसुद्धा आपल्याला ॲसिडिटी लवकर होते. जसं घरच्या डाळीने कमी होते बघा. तुम्ही अजून ऑब्झर्व करून बघा. तर चला असो, सगळ्यांनाच घरचंच वापरणं होईल असं नाही, पण शक्यतोडं घरचं वापरलं तर ॲसिडिटी कमी होते असं मला माझा अनुभव आहे बघा. तर चला छान झालेलं आहे. इथं मी एक जी थालीपीठ आहे ती मी लाटून घेतलेलं आहे. थापटून म्हणजे जसं की आपण कपड्यावर थापटून वगैरे करतो ना तसं नाही केलेलं आहे मी, चपातीसारखं मी लाटूनच घेतलेलं आहे. तर झाल्या झाल्या गरम गरम लगेच प्रतीक्षाचा डब्बा भरून दिलेला आहे. आणि ह्याला मी बटर लावलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तरी चालते. आणि मी काही बटर वगैरे प्रत्येक वेळेस वापरत नाही आहे, आज होतं थोडंसं आणि ते पण जवळ होतं त्यासाठी मी थोडंसं लावलेलं आहे, ते पण संपत आलेलं आहे. तर मी प्रत्येक वेळेस बटरच यूज करते असं काही नाही, चीज आणि बटर कमी प्रमाणामध्ये वापरते. कधी तर पिझ्झा बर्गर वगैरे असे पदार्थ जर केले तर त्यासाठी, आणि जास्त करून सँडविचसाठी वापरते. बाकी आपले धपाटे थालीपीठ वगैरे या पदार्थासाठी कधीच हे वापरत नाही मी, चीज किंवा बटर वगैरे नाही वापरत मी. तर चला छान झालेलं आहे बघा आपलं थालीपीठ. भिजवलेले कडधान्य सारखे सारखे आपल्याला खावेसे वाटत नाहीत आणि शरीरासाठी चांगले आहेत, त्यासाठी हप्त्यातून एकदा दोनदा तरी आपण खायलाच पाहिजेत. त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं खाल्ले आपले तर आपल्याला एक प्रकारचं विटॅमिनसुद्धा भेटतं आणि आपल्याला ती खायची सवयसुद्धा लागून जाते. मी अगोदर गरम गरम डब्यामध्ये भरलेला होता प्रतीक्षाचा डब्बा भरत आहे, पण नंतर लक्षात आलं की नको, गरम गरम जे आहे ते प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये नको. त्यांना ऑलरेडी स्टीलचे दोन डबे मी शाळेत जाण्यासाठी आणलेले आहेत. पण काय झालं ना, कधी कधी ती काय करते त्याच्यातून थोडंसं भाजीमध भाजी टाकली तर तेल थोडंसं बाहेर येतं, त्या म्हणजे स्टीलचाच आहे पण तेल थोडंसं बाहेर येतं त्यामधून, तर त्यासाठी कधी कधी ती ह्याच डब्यामध्ये नेते. तर खाली थोडासा पेपर टाकून नंतर मी ह्याच्यामध्ये हे थालीपीठ टाकलेले आहेत.
झाकण मात्र लगेच लावून नाही ठेवलेले आणि असे सर्व थालीपीठ मी करून घेतलेले आहेत. आणि उरलेल्या मुगाचं मी काय केलेलं आहे, थोडीशी सातळ बनवलेली आहे.
तर त्याला काही नाही, आपलं थोडंसं कांदा, तिखट, मीठ, हिरव्या मिरच्या टाकायच्या असतील तर हिरव्या मिरच्या टाकू शकता, थोडंसं लाल तिखट टाकायचं असेल तर ते टाकू शकता, चवीपुरतं मीठ टाकू शकता, थोडीशी हळद घालू शकता आणि सगळं थोडं थोड्या प्रमाणामध्ये घालायचं. जास्त हेवी प्रमाण कुठलंच याला वापरायचं नाही आहे, कारण कडधान्य हे फ्राय करण्यापेक्षा कच्चे खाल्लेले जास्त चांगले असतात, पण कधी कधी नाही खावेसे वाटत, त्यासाठी एखाद्या वेळेस असे थोडे नॉर्मल परतून खाल्ले तरी चालतात. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडीशी टेस्ट यावी म्हणून थोड्याशा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा, टमाटर, चवीपुरतं नमक आणि थोडीशी हळद घालून याला परतून घेतलेले आहेत. तर ज्याला आवडतील ते थालीपीठ खातील, ज्याला नाही आवडेल ते सातळ खातील. तर दोन्ही पदार्थ मी बनवलेले आहेत. तर चला तर चला आपली सातळ वगैरे इथे बनवून झालेली आहे. तर इथे मी व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन हेल्थी रेसिपीसहित. तर पुन्हा एकदा सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.